नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहे उन्हाळी टोमॅटोचे टॉप व्हरायटी. मित्रांनो, उन्हाळी टोमॅटो जर आपण लागवड करत असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी बंधूंना सुद्धा पाठवा ज्यांना उन्हाळी टोमॅटो लागवड करायची. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जास्त न व्हिडिओ लांबवता थोडक्यात माहिती घेऊया आणि उन्हाळ्यात कोणत्या टॉप टोमॅटोच्या व्हरायटी आहेत आणि त्यांची लागवड केली पाहिजे याचीच माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली जी व्हरायटी आहे उन्हाळी टोमॅटो ती म्हणजे शाहू सिजेंटा या कंपनीची. मित्रांनो, ही सुद्धा व्हरायटी खूप चांगली आहे, उत्पन्न सुद्धा खूप चांगलं देतं. त्यानंतर सिजेंटाची दुसरी व्हरायटी आहे बासष्ट बेचाळीस. मित्रांनो, ही सुद्धा खूप चांगली व्हरायटी आहे आणि याचं उत्पन्न सुद्धा खूप व्यवस्थित येतं आणि मार्केटला उठाव सुद्धा खूप असतो, चांगला असतो ह्या टोमॅटोला. यानंतर मित्रांनो सिजेंटाची तिसरी व्हरायटी आहे बाहू. मित्रांनो, ह्या व्हरायटी ज्या सांगित बघितल्या आपण तीन, शाहू, बासष्ट बेचाळीस आणि बाहू, या सगळे सिजेंटाच्या होत्या मित्रांनो. खूप एकदम एक्सलंट उत्पन्न देणारं वाण आहे. त्यानंतर आपण बघूया चौथी व्हरायटी, ती जी आहे बी एस एफ या कंपनी चाम्प तेहतीस या नावाने. ही सुद्धा व्हरायटी खूप चांगली आहे, माल एकदम मजबूत आणि ठणक आहे. मार्केटमध्ये लांबच्या मार्केटसाठी खूप सुद्धा महत्त्वाचं महत्त्वाचं आहे हे चाम्प बी एस एफची व्हरायटी. मित्रांनो, यानंतर आपण बघूया अंशुल, ही सेमिनिस या कंपनीची व्हरायटी आहे. मित्रांनो, ही सुद्धा मार्केटमध्ये खूप चाललेली आहे आणि हिचं जी क्वालिटी मित्रांनो फळाची खूप चांगली आहे. यानंतर आपण बघूया पुढील व्हरायटी मित्रांनो, ती म्हणजे अथर्व सेमिनिस याच कंपनीची मित्रांनो. तर ही पण अथर्व सुद्धा खूप चांगली वा उत्पन्न देते मित्रांनो. जवळपास तीनशे क्विंटलपर्यंत प्रति एकराला उत्पन्न होऊन जातं आपल्याला. यानंतर आपण पुढील व्हरायटीची बघूया, शेवटची मित्रांनो आर्डोर या कंपनीची गुरु. तर मित्रांनो, ही सुद्धा खूप बेस्ट व्हरायटी या सेगमेंटमध्ये उन्हाळी व्हरायटीमध्ये. तर आपण या सगळ्या आपण ज्या व्हरायटी बघितल्या मित्रांनो उन्हाळी, तर या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो मित्रांनो. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.